नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो मुद्दा आहे म्हणजे खूप महत्त्वाचा आहे की मुलं जे आहेत आता पोलीस भरतीचा पेपर दिलाय, ग्राउंड दिलाय, टोटल मेरिटला देखील बसलेत, परंतु गोंधळून गेलेत. कारण काय विषय झालाय की EWS मधली मुलं जी आहेत, जे मराठा समाजातील मुलं असतील किंवा EWS मध्ये ज्या मुलांना अगोदर सर्टिफिकेट भेटत होती त्या सर्टिफिकेटमधील काही मुलांनी फॉर्म भरलेला आहे, तर त्यातून कोणाची अपात्र किंवा स्थगिती देण्यात आलेली आहे असं म्हणण्यात येत आहे. तर ते मुलं जे आहेत ते गोंधळून गेलेत सर्व, त्यांना काय समजेना की आता आमचं काय होईल, आम्ही भरतीतून बाहेर पडतोय का काय. तर यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, त्यांच्या मनातील शंका सर्व निघून जाईल. यामध्ये भिण्यासारखं काहीच नाही मित्रांनो. तर ज्यावेळेस फॉर्म सुटलं होतं त्यावेळेस देखील आपल्याला सांगितलं गेलं होतं की जे मराठा समाजाची मुलं आहेत किंवा ज्या मराठा समाजातील मुलाला EWSचं आरक्षण तर लागू नाहीच, कन्फर्म ते तर होतंच, तुम्ही OBC किंवा ECBC हे सर्टिफिकेट काढू शकत होता. तरी देखील काही मुलांना माहीत नसल्यामुळं काही मुलांनी काय केलं, EWSचं सर्टिफिकेट आमच्याकडे आहे, हे आरक्षण अजून बंद झालेलं नाही म्हणून त्यांनी काही जणांनी त्यात फॉर्म भरला. आणि आता ज्यावेळेस फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काही जिल्ह्यांमध्ये बोलवून घेऊन तुमची चेकिंग केलेली आहे किंवा खरंच तुम्ही त्या प्रवर्गात आहात का, काही ECBC तुमच्याकडे आहे, तर तुम्हाला तोपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. त्या कुठल्या मुलांना, जो मुलगा मराठा समाजाचा आहे व त्याने EWS मधून फॉर्म भरलेला आहे त्यांनाच फक्त, जे अल्पसंख्यांमध्ये आहेत, जे EWS मध्ये आहेतच, ज्यांचं EWS निघतेच, त्यांना काही देखील प्रॉब्लेम येणार नाही, त्यांना त्यांच्या त्यांच्या निवड झालेली आहे तर त्यांना ते घेण्यात येईल. परंतु ज्या मुलानं नसताना EWS मधून फॉर्म भरलेला आहे, म्हणजेच मराठा समाजातील मुलांनी, तर त्यांच्यासाठी असं नाही की तुम्ही बाद झालेला आहात, तुम्हाला त्या भरतीतून बाहेर काढण्यात येणार आहे, असं काही सुद्धा नाही. तर त्यांच्यासाठी एक महिन्याचा वेळ देण्यात येणार आहे. तुम्ही ECBCचं सर्टिफिकेट काढू शकताय, असेल तर लगेच देऊन पण तुम्ही त्या मेरिटमध्ये जाऊ शकताय ECBCच्या, किंवा OBCचं तुमच्याकडे जर नोंद असेल, तुम्ही OBC certificate काढलेलं असेल तरी देखील तुम्ही OBCच्या प्रवर्गात जाऊ शकताय, किंवा काढलेलं नसेल तरी काढण्यास तुम्हाला एक महिना वेळ देण्यात येईल, त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लावण्यात जाईल. आता जर तुमचं ECBC पण निघत नाही आणि OBC पण निघत नाही तर तुम्हाला ओपनच्या कॅटेगरीत टाकण्यात येणार आहे. मग तुमचं वय, ज्या ओपनच्या मुलांना जेवढं वय लागतं ते तुमचं असणं गरजेचं आहे, टोटल मार्क तेवढीच असणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही जर ओपन कॅटेगरीतून असाल, मराठा समाजातील असाल, तुम्ही EWS मधून फॉर्म भरलेला असाल तर तुम्ही ECBC काढून घ्या, OBCत असाल तर OBC काढून घ्या, लगेच तुम्हाला त्या कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल, तुम्हाला बाद करण्यात येणार नाही. फक्त तुम्ही जे EWS मध्ये फॉर्म भरलेला आहे तिथं तुमचं हमीपत्र लिहून घेणार आणि तुम्हाला या कॅटेगरीमध्ये टाकणार आहेत. त्यामुळं गडबडून जाण्यासारखं, गोंधळून जाण्यासारखं काही नाही, घाबरून जाण्यासारखं देखील काहीच नाही. फक्त तुमची टोटल जास्त असली पाहिजे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसतील तर तुम्हाला ओपनमध्ये टाकतील, त्यावेळेस तुमच्याकडे तेवढी मार्क असणं गरजेचं आहे. त्यामुळं हा मुद्दा क्लिअर होतोय, कुणीही घाबरू नका. जे EWS मध्ये आहेत त्यांनी अजिबात घाबरू नका की वाटेल तुम्हाला की आम्ही EWS मध्ये आहे आणि आता आम्हाला स्थगिती दिली, आता आम्हाला बोलावणार नाहीत, असं काय होणार नाही. ज्या मुलांचा फॉर्म चुकलेला आहे त्यांना देखील संधी देण्यात येणार आहे. एक महिना काहीतरी देतील, त्यामुळे तुम्ही सर्व डॉक्युमेंट पूर्तता करायची आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये जायचं आहे. त्यामुळं गडबडून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा आणि तो त्या मुलाला त्याची माहिती भेटणं गरजेचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.